हो राम। नामाविण मुख नामाविण मुख सर्पाचे ते बीळ। 1 2 3 1 2 3 4 1 2 3 असं। नामाविण मुख सर्पाचे ते बीळ, सर्पाचे ते बीळ, सर्पाचे ते बीळ। जिव्हा नव्हे काळ, जिव्हा नव्हे काळ, सर्प आहे, सर्प आहे। नामाविण मुख, नामाविण मुख। वाचन होला जळो त्याचे जिने। वाचन होला, वाचन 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 होला, वाचन होला हो जळो त्याचे जिने। वाचन होला जळो त्याचे जिने। यातना भोगणे यमपुरी, यातना भोगणे यमपुरी यातना भोगणे । यमपुरी यातना भोगणे । यमपुरी नामाविण मुख सर्पाचे ते बीळ नामाविण मुख सर्पाचे ते बीळ नामाविण मुख। वाचन हो लावो वाचन हो लावो जणो त्याचे जिने। हरिविन कोणी नाही सोडविता । हरिविन कोणी नाही सोडवीत। पुत्र बंधू कांता पुत्र बंधू कांता संपत्तीचे। अंतकाळी कोणी नाही बा सांगाती। साधूचे संगती हरी जोडे हरी जोडे नामाविण मुख सर्पाचे ते बीळ नामाविण मुख सर्पाचे ते बीळ नामाविण मुख। कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही। एका जनार्दनी पाठ केली पाठ के नाम। मिरदा कमला दाला मिरदा कमला दाला होई बंदी भृंग परी सोडिना ध्यास, परी सोडिना ध्यास। कुंजनाथ आरंग, कुंजनाथ आघेही छंद मकरंद घेई छंद मकरंद घेई छंद। एका जनार्दनी पाठ केली, पाठ केली, पाठ केली। एका जनार्दनी पाठ केली नामाविण मुख सर्पाचें तें बीळ नामाविण मुख सर्पाचें तें बीळ नामाविण मुख नामाविण मुख सर्पाचे ते बीळ।